जिल्हा परिषद निवडणुकीचा महासंग्राम विशेष कार्यक्रम पहा फक्त AK24 news लाईव्हवर. आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टी धनेगाव जिल्हा परिषद सर्कलचे इच्छुक उमेदवार मनोहर पाटील शिंदे. मी भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार. जिल्हा परिषद सदस्य नसताना देखील जनतेच्या अडचणी सोडवल्या आहेत. विरोधकांना मी केलेला विकास दिसत नाही का? काय म्हणालेत पहा इच्छुक उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये.
नमस्कार, मी नकुल जैन. जिल्हा परिषदेच्या महासंग्राम या कार्यक्रमामध्ये आपलं विशेष स्वागत आहे. आज आपल्याकडे गेस्ट म्हणून आलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार मनोहर पाटील शिंदे. हे धनेगाव सर्कल हे महिलांसाठी आरक्षित झालं असून त्यांचे मागितले असून ते प्रचारामध्ये आघाडी घेताना पाहायला मिळतंय. विशेष जाणून घेऊयात त्यांच्याकडून की काय आपण अजेंडा घेऊन जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार आहात. स्वागत आहे या विशेष कार्यक्रमामध्ये. आपण भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार आहात. यापूर्वी देखील आपण जिल्हा परिषद सदस्य राहिलात. काय नेमका तुमचा विकासाचा अजेंडा आहे?
मी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे. आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा मला धनेगाव सर्कलला उमेदवारी मिळण्याकरता साहेबांनी मला परमिशन दिलेली आहे. आणि मी मागच्या 5 वर्षामध्ये सर्व वाजेगाव सर्कलमधून पहिले सदस्य होतो मी स्वतः. तर मी एका एका गावामध्ये कुठलं असं गाव नाही की तिथं 70 ते 80 लाख रुपयाचा आपला निधी नाही. वेगवेगळ्या वेळ बांधकामचा निधी असेल, समाज कल्याणचा असेल, महिला बालकल्याणचा असेल, या अनेक वेळचा शिवकड कॅपोकड सगळ्याचा निधी मी जास्तीत जास्त आणून वाजेगाव सर्कलचा विकास करण्याचं पहिलं काम केलं. तीर्थक्षेत्रामधला निधीचं काम केलं. उपकेंद्र 2 आणले, वाजेगावला एक आणलं, भायगावला एक आणलं. अशा मोठमोठे कामं मागच्या 5 वर्षात केले. जनतेचा आशीर्वाद मला मिळाला. मी ते आशीर्वाद त्याचा व्यर्थ जाऊ दिला नाही. आणि आतासुद्धा मला साहेबांनी इथं धनेगावातून उमेदवारी देण्याकरता मी मागणी केलेली आहे माझ्या आईकरता. इथून सुद्धा मला उमेदवारी साहेबांना सांगितलेलं आहे की धनेगाव तुमच्याकरता फायनल राहील म्हणून. तर या धनेगाव सर्कलमध्ये 2 महिने 4 महिने झालं जवळपास, तर तसं तर 4 वर्षे झालं. 2022ला नवीन सर्कल झालं, तसं या धनेगाव सर्कल बळीरामपूर सर्कलमध्ये मग माझं सतत काम चालू आहे.
सर्व माझं कुटुंब आहे. धनेगाव सर्कल म्हणजे माझं कुटुंब आहे. 10 गावचं सर्कल आहे. धनेगाव, मिश्री पिंपळगाव, वडगाव आणि फत्तेपूर हे एक गण आहे आणि तुप्पा, भायगाव, काकांडी, किक्की, रायगाव, बाबुळगाव हे एक गण आहे. या तुप्पा गणातून सर्व त्या छोट्या छोट्या गावांनी मिळून मारुती तळणेला उमेदवारी द्या म्हणून त्याने पंचायत समितीला मागणी केली. मारुती तळणेनं त्यांचं सुद्धा फायनल होईल. आणि धनेगाव गणातून नागुराव संगेकर लिंगायत समाजाच्या OBC मधून तिथली जागा असल्यामुळे ते सुद्धा फायनल होऊन जाणार आहे साहेबाच्या आशीर्वादानं. आणि सर्व भारतीय जनता पार्टीची प्रमुख नेते मंडळी माझ्या सोबत आहे. माझ्या सोबत असल्यामुळे
एकंदरीत कुठल्या कुठल्या समाजाचं मतदान किती आहे आणि काय विकासाचे मुद्दे राहतील, काय विकास करणं बाकी आहे या सर्कलचा?
या सर्कलमध्ये पहिले समस्या आता फिरत असताना माझ्या पुढंच होती की उसा आता तात्काळ जाण्याकरता खूप परिस्थिती, कुठं फुले वाहून गेल्यामुळं, रस्ते वाहून गेल्यामुळं रस्ते पहिले चालू करण्याचं काम मी 10 गावापैकी 7 गावात मी शेतकऱ्याचे विषय सोडवलेत. माझी उमेदवारी अजून फायनल नाही तरी गावाच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्या शेतकऱ्याची तळमळ, त्या शेतकरी म्हणजे सर्व समाजाचे शेतकरी आहेत. आता काकांडीला बघितलं तर जवळपास 60% OBC समाज आहे, मराठा 40% आहे. पण त्या गावामध्ये कुठलाही समाज न विसरता, वडर समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, सर्व समाजाला विशेष त्याला विश्वासात घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे आपण रस्त्याचं काम चालू आहे. जिथं पूल तुटला तिथं पाईप टाकून रस्ता करून देण्याचं काम चालू आहे. कुठं बोर पाण्याचा विषय असेल तर बोर मारणं देणं चालू आहे. अशा कुठल्याही घरकुलच्या यादी असेल, कोपन लाभार्थ्याला सुद्धा 5 किलो हेडला मिळत नव्हता, मी चालू करून दिला. घरकुल एका धनेगावामध्ये जवळपास 900 घरकुल आहे. कोणत्याही समाजाचा जातीचा विषय नाही, हर समाजामध्ये हर व्यक्तीला घरकुल आहे. आणि सगळ्या माझ्या धनेगाव सर्कलमध्ये सगळ्या ग्रामपंचायत आपल्या असल्यामुळं, सगळे गाव आपलं कुटुंब असल्यामुळं मला कुठलीही अडचण नाही. विरोधक तर कोणीतरी येणार आहात, पण त्या आयत्या वेळेला उमेदवार तयार झालेत, अजून त्याचे 4-5 लोक फिरायलेत, त्याची त्याला उमेदवारी करतात, वांदे चालू आहात.
पण विरोधकाकडून तुमच्यावरती अशी टीका केली जात आहे की आपण जे वाजेगाव सर्कल पूर्वीचं जे होतं त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारे विकास केला नाही, या ठिकाणी काय करणार?
वाजेगावमध्ये विकास त्या विरोधकाच्या डोळ्यात माती पडली असेल. वाजेगावचं उपकेंद्र बघा म्हणाव, शिवानंद मंदिराचं मोठं तीर्थक्षेत्र आहे वाजेगाव सर्कलचं, तिथं 5 कोटी निधीचं काम झालेलं आहे. 5 पुलं मी केलेले आहेत, माझ्या निधीतून मी 2 कोटीचं काम केलेलं आहे. धनेगावामध्ये ईदगाह असेल, मस्जिद असेल, मंदिर असेल, हे सगळं काम उपकेंद्रापासून गावातले शिशी रोड, दलित वस्ती, धनेगावातलं रस्ते नव्हते, आपल्या संडास बाथरूमपासून ते डायरेक्ट घरापर्यंत सगळे आपण रस्ते धनेगावामध्ये सगळे करून दिलेले आहेत. धनेगाव सर्कलमध्ये करून दिले आहेत. वाजेगाव सर्कलमध्ये एकही गाव सोडले नाही. दलित वस्तीपासून मराठा वस्तीपर्यंत सगळे कामं झालेले आहेत.
भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार मनोहर पाटील शिंदे यांनी प्रखर आपल्याशी मुलाखत केली आहे जिल्हा परिषद या महासंग्राम विशेष कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.